महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Sushilkumar शिंदे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक मोठं नाव. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आणि कठीण संघर्ष करत त्यांनी राजकारणात अनेक पद भूषवली. हसमुख असणाऱ्या Sushilkumar शिंदे यांचे सर्वपक्षीय नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. त्यामुळे सोलापूरच्या राजकारणावर आजही शिंदे कुटुंबांचा काहीसा प्रभाव दिसतो. मात्र याच Sushilkumar शिंदे यांच्या 45 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांना भक्कमपणे साथ संगत करणाऱ्या, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या, नाईस चॉईस असं म्हणत ज्यांच्या साडीची स्तुती खुद्द इंदिरा गांधी यांनी केली आणि मुख्यमंत्र्याची बायको असूनही निवडणुकीच्या रिंगणात अवघ्या 5000 मतांनी पराभवाला सामोरे जाणाऱ्या, आता लोकसभेच्या रणसंग्रामात लेकीसाठी प्रचारात उतरणाऱ्या उज्ज्वला Sushilkumar शिंदे या शिंदेंच्या कारभारणीची गोष्ट आज आपण कारभारीण या सिरीजच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. कारभारीण या सिरीजच्या माध्यमातून आम्ही नेत्यांच्या पत्नींचा प्रवास तुमच्या समोर आणतो. त्यांची कारकीर्द, त्यांनी नेत्यांना दिलेली साथ, हे सगळं या सिरीजच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर मांडतो. आमची ही बखर लाईव्हची खास नवी कोरी सिरीज तुम्हाला कशी वाटते ती कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. आता वळूयात Sushilkumar शिंदे यांच्या पत्नी असणाऱ्या उज्ज्वला Sushilkumar शिंदे यांच्या प्रवासाकडे. माजी मुख्यमंत्री Sushilkumar शिंदे यांचा सामाजिक आणि राजकीय संघर्ष आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. Sushilkumar शिंदे यांनी सोलापूरच्या सत्र न्यायालयात बिलीफ म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली, जिथे त्यांनी 1957 ते 1965 या काळात काम केलं. त्यानंतर ते महाराष्ट्र पोलिसात हवालदार म्हणून रुजू झाले. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र CID मध्ये 6 वर्ष पोलीस उपनिरीक्षक म्हणूनही काम केलं आणि मग शरद पवारांच्या सांगण्यावरून Sushilkumar शिंदे यांचा राजकारणात प्रवेश झाला असं बोललं जातं. आणि मग राजकारणातले डाव प्रतिडाव ओळखत त्यांनी आपला आलेख केंद्रीय गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राज्यपाल अशा विविध पदांवर लिहून ठेवला. शिंदे यांनी त्यांच्या 45 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत दहशतवादी अफजल गुरु, अजमल कसाब यांची फाशी, आंध्र प्रदेशचे विभाजन आणि तेलंगणाची निर्मिती यासारख्या अनेक लक्षवेधी आणि महत्त्वाचे निर्णय घेतले आणि या सगळ्या निर्णयांमध्ये त्यांची पत्नी असणाऱ्या उज्ज्वला यांचा त्यांना मोठा सपोर्ट राहिलाय. Sushilkumar शिंदे आणि उज्ज्वला यांची Love Story देखील तितकीच हटके आहे. Sushilkumar शिंदे जेव्हा मुंबईला फौजदार होते तेव्हा त्यांची वैद्य कुटुंबियांशी ओळख होती. त्यांचा मित्र सुभाष वेळेकर यांच्यामुळे त्यांची वैद्य कुटुंबियांशी ओळख झाली.
सुभाष वाडेकरांचा भाऊ हा वैद्य कुटुंबियांचा जावाई, त्यामुळे मित्रांसोबत Sushilkumar शिंदे यांचं वैद्य कुटुंबियांकडे जाणं येणं होतं. दिवाळीच्या फराळाच्या निमित्तानं उज्ज्वला आणि Sushilkumar यांची पहिली भेट झाली आणि पहिल्या नजरेतच ते एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र त्याचवेळी Sushilkumar शिंदे यांच्या घरी त्यांच्या लग्नाचा विषय सुरू होता. घरच्यांनी एक मुलगी बघितली आणि त्यांचा साखरपुडाही उरकून घेतला. Sushilkumar शिंदे यांच्या मनाविरुद्ध सामाजिक दबावातून हे सगळं सुरू होतं. मात्र Sushilkumar शिंदे यांचं प्रेम उज्ज्वला यांच्यावर होतं. त्यांचा विवाह होणं आता काहीसं कठीण वाटत होतं. हे सगळं सुरू असताना नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळं होतं. Sushilkumar शिंदे यांचा ज्या मुलीसोबत साखरपुडा झाला त्याच मुलीचं 3च महिन्यात दुर्दैवी निधन झालं. हे सगळं घडलं तेव्हा Sushilkumar हे मुंबईत होते. त्यांची मनस्थिती ठीक नव्हती आणि अचानक अशाच एका संध्याकाळी मुंबईतल्या डबल डेकर बसमध्ये Sushilkumar शिंदे आणि उज्ज्वला यांची पुन्हा एकदा भेट झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या प्रेमाला पालवी फुटली आणि मग तिथूनच दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. उच्चवर्णीय कायस्थ कुटुंबातून येणाऱ्या उज्ज्वला आणि एका दलित कुटुंबातून येणाऱ्या Sushilkumar शिंदे यांनी अवघ्या 50 रुपयात लग्न केलं. 1 मे 1970 ला Sushilkumar शिंदे आणि उज्ज्वला यांचं मोजक्याच मित्र आणि परिवारासोबत रजिस्टर ऑफिसमध्ये लग्न झालं. उज्ज्वला यांनी शिंदे कुटुंबाचा उंबरठा ओलांडला. Sushilkumar शिंदे यांना 2 आई होत्या. उज्ज्वला यांना 2 सासवा मिळाल्या. त्या दोघीही सासवांशी उज्ज्वला यांचं उत्तम जमायचं. दिवाळीच्या फराळाच्या निमित्तानं झालेली ही भेट आजन्म सहवासाची खूण ठरली. या दाम्पत्याला 3 मुली आहेत, प्रीती, स्मृती आणि सध्याच्या लोकसभेच्या उमेदवार असणाऱ्या प्रणिती शिंदे या आहेत. प्रीती आणि स्मृती यांचा विवाह झाला असून प्रणिती या आपल्याच वडिलांप्रमाणे राजकारणात सक्रिय आहेत. प्रणिती या सोलापूरच्या आमदार राहिलेल्या आहेत. मात्र मोदी लाटेत प्रणिती यांचा पराभव झाला होता. प्रणिती या एका सामाजिक संस्थेच्या फाउंडर आहेत. तसंच त्या सामाजिक संघटना जय जुई फाउंडेशनच्या संस्थापकही आहेत. प्रणिती लहानपणापासूनच वडिलांसोबत राजकीय कार्यक्रमात सहभागी होत असत. Sushilkumar शिंदे यांनी राजकारणातून संन्यास घेतला असला तरी त्यांची कन्या प्रणिती शिंदे यांनी त्यांचा वारसा पुढे चालू ठेवलाय. दरम्यान Sushilkumar शिंदे हे मुख्यमंत्री होते त्यावेळी उज्ज्वला शिंदे यांच्या सांगण्यावरून ते दोघंही इंदिरा गांधींना एकदा भेटायला गेले. त्यावेळी जनता दरबार भरलेला होता. तिथे उभं असताना या दोघांना इंदिरा गांधींनी जवळ बोलावलं. उज्ज्वला शिंदे यांच्या साडीकडे बघत नाईस चॉईस असं म्हटलं. ही आठवण खुद उज्ज्वला यांनी एका मुलाखतीत सांगितली आहे.
Sushilkumar Shinde यांच्या राजकारणात आणि व्यक्तिगत आयुष्यात त्यांना खंबीरपणे साथ देणाऱ्या उज्ज्वला या स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. त्यावेळी Sushilkumar शिंदे हे मुख्यमंत्री होते. ते साल होतं 2004. सोनिया गांधी आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांच्या सांगण्यावरूनच मी निवडणुकीच्या रिंगणात उतरले असं उज्ज्वला स्वतः सांगतात. त्यावेळी भाजपनं या मतदारसंघात उज्ज्वला शिंदे यांच्या विरोधात सुभाष देशमुख यांना तिकीट दिलं होतं. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत त्यांना चांगलाच झटका बसला आणि उज्ज्वलाताईंचा हा निसटता झालेला पराभव म्हणजेच Sushilkumar शिंदे यांचाच पराभव समजला गेला. दरम्यान आता प्रणिती शिंदे लोकसभेसाठी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. त्यामुळे उज्ज्वलाताई आपल्या लेकीसाठी पुन्हा एकदा प्रचारात उतरणार का हे आता बघावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा आणि आणखी कोणत्या कारभारणीची गोष्ट तुम्हाला बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.